आई कुठे काय करते या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की अरुंधती आप्पांना सांगत असते की आप्पा, मिहीरच्या आईची डायरी माझ्याकडे आहे आणि त्या डायरीमध्ये खूप सुंदर सुंदर रेसिपी आहे. हे मात्र लपून संजना ऐकत असते. तेव्हा ती पुढे आप्पांना सांगते, आप्पा, त्या रेसिपी इतक्या छान आहे ना, त्या मी स्पर्धेमध्ये बनवणार आहे आणि मला खात्री आहे की सगळ्यांनाच त्या रेसिपी खूप आवडणार आहे. तुम्ही बघाच, खूप छान रेसिपी आहे आणि त्या मी नक्की करणार आहे. आता मात्र संजनाच्या डोक्यामध्ये प्लॅन शिजत असतो आणि त्यावरती अनिरुद्धला विचारते, अनिरुद्ध, अरुंधतीच्या घराची चावी आपल्याचकडे आहे ना? तेव्हा तो होकार देतो, परंतु चावी कुठे येते त्याला माहीत नसतं. त्यामुळे संजना अख्ख्या घरामध्ये चावी शोधू लागते. सगळीकडे ती चावी शोधते, मात्र तिला चावी सापडत नाही आणि ती स्वतःशीच बोलते की थोडं शांत डोक्याने शोध, म्हणजे नक्की तुला चावी सापडेल. असं म्हणताना तिचं लक्ष देवाऱ्याकडे जातं आणि ती मनातच हसते आणि देवाजवळ जाऊन मात्र तिथली चावी उचलते आणि चावीला बघून ती खूपच हसू लागते. तेवढ्यात मात्र तिथे कांचन येते आणि कांचन म्हणते, काय गं, काय करतेस तू? तेव्हा मात्र ती पटकन चावी लपवते आणि म्हणते, काय नाही आई, काही करत नव्हते. तर तेव्हा कांचन म्हणते, मी बघितलं आहे सगळं. असं म्हणून मात्र ती आता तिच्यावर ओरडते. इकडे मात्र संजना खूप घाबरते आणि ती चावी लपवते आणि कांचनला मात्र तिच्यावर संशय येतो, परंतु संजना तिला काहीच उत्तर देत नाही. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.